माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
अक्कलकोट येथील श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष जन्मजयराजे विजयसिंहराजे भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली व न्यासाचे कर्मचारी अध्यक्ष अमोलराजे जन्मजयराजे भोसले यांच्या नेतृत्वाखाली जिल्ह्यातील पूरग्रस्तांसाठी सुमारे पन्नास लाखांचे धान्य व जीवनावश्यक वस्तूंचे पाच हजार किट वाटपासाठी जिल्हाधिकाऱ्यांकडे सुपूर्द करण्यात आले. तसेच अन्नछत्र मंडळाची सहयोगी संस्था हिरकणी महिला बोधिसत्व संस्थेच्या संस्थापक अध्यक्षा अलकाताई जन्मजयराजे भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली सचिवा अर्पिताराजे अमोलराजे भोसले यांच्या नेतृत्वाखाली सदर संस्थेच्या वतीने एक हजार पूरग्रस्त महिलांना साड्याही जिल्हा प्रशासनाकडे देण्यात आल्या आहे. पाच हजारपैकी एक हजार धान्य किट, दोनशे साड्या अक्कलकोट तालुक्यातील पूरग्रस्तांना देण्यात आल्या असून तहसीलदार विनायक मगर यांच्या उपस्थितीत हे किट व साड्या प्रशासनाला देण्यात आल्या. या प्रसंगी ट्रकचे पूजन तहसीलदार विनायक मगर यांच्या हस्ते करण्यात आले. मुख्य पुरोहित अप्पू पुजारी, संजय कुलकर्णी यांच्या मंत्रपठणाने पूजा संपन्न झाली. या प्रसंगी नायब तहसीलदार संजय भंडारे, सचिव शामराव मोरे, विश्वस्त राजेंद्र लिंबीतोटे, मनोज निकम, सौरभ मोरे, अतिश पवार, प्रवीण घाटगे, वैभव मोरे, रोहन शिर्के, रुद्रराव स्वामी, गोटू माने, महांते स्वामी आदी उपस्थित होते.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.